संत कितने प्यारे भाई उपजले ते नाशे नाशे ते पुनरूपी दिशे शाबास हे घटिका यंत्र देशे परिभर मेघा वा जसे प्रकारे ती सूर्य आत्म्याळो हवरे डबल निकले आलो असं मनक्या रो हाई जीवन हा हा हाय मनक्या जलमी आळो मरियाळो जलमी शाबास हाई चालूच राहत करताना साधू संत केतनी बीज भाजून केली नाही पुन्हा जन्मवेरी नाही कोंदून जलमाई छनी तो मरण भी छनी मरण छन मोक्षर अधिकारी वेगे शाबाश रे प्यारे भाइयों मोक्षर अधिकारी वे सर साधु संत नाम चिंतन किदे भजन किदे हाव भजन कर एक घड़ी हाव 13 कोटी पाप बळ जाय अरे वाह वाह पता भजन करे ती काय वच काय भजन मन सजन करना कर अरे वाह भजन ती मन के पाप नाही शिवे जावच हाव रे वाल्या कोळी हा हा अत्र पाप मनक्या वारे वाह वालों वाल्मीकि ऋगु शतकोटी रामायण सप्तणी शाबास आज जगेमा येरु नाम अमरच हाव अमर बेजारीवे हा। तो भजन करण आवच शाबास रे शांतकारम भुजगजननम पद्मनाभम सुरेशम विश्वधारम गगन सदृशम मेघवर्णम शुभानगम लक्ष्मीकान्तम कमलनैनम योगी बिरजानगयम वन्दे विष्णु भवभयहरम सर्वलोकैकनाथम गुरुर ब्रह्मा गुरविष्णु गुरेहो महेश्वरा गुरु साक्षात परब्रमा तस्मो श्री गुरुवे नम अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तेथे थे नांद तो ज्ञानराजा सुपांत्र दयाटविता नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वर की आवताई जय तालाल महाराज की पंढरीनाथ भगवान की राजा रामचंद्र भगवान की गुरुदेव परशुराम मावडी की आज के आनंद की जय बोल भाई सब साधु संतन की बिजकते दिलाई मैया

आरी। कल्पना वर्ष ती हमारे माय वशेची साधू की किती पहले नमो शारदा दुसरा गौरी गणेश तीसरे नमो माता पिता चौथा छोटा गोरुपे गणन वंदन करताणी बाषय सुरुवात करुत खाजा ना तू कॅरूर हिरो चालक छ चा, चा, सा, अरे जगेरो मालिक छ वाह हाई पेलो मूळ गणपती छ हा साधू संत गीत ने आम्ही आदि चैवनांनी मधीचे अरे बाबा आम्ही देवाजी जय आदिचे वाह वाह आदि अनादि गण अरे तुका माने वाह वाह सोम जाना अशोक प्रबरम निर्गुण निरंकारी परमात्मा वाह वाह हाई जगेर निर्मिती किदो निर्मिती हिरो छ अरे विना सेनी

ताजना वेग वेग सातो सात आपण जायचं हौ समज कुठ कसलायतवाई काही केतवायू छे कोण समय, समय, ये रो कौन समय ले या कैसाचा नाही भरोसा ऐसा पक्षी उडून जाय दिशा ने दिशाने कणा शिकतले जायो मे लागेवाळ लागेवाळू हे के करू केनंती धने माता पिता धने आपल्या जो हिता धन्य माता पिता कन्या पुत्र होती जे सात्विक वाटे देवा माता पिता भाग्यवानच कर्तन प्यारे भाई कुळी कन्या पुत्र सात्विक जलमेन आवच आचारे जलमेन आवाच असे कार्यावच तेरवी वच स्थिती वच म्हणके भाग्यवान म्हणक्या हाई भाग्य नाळो म्हणक्याच स्वाई शरो सो वर्ष रो जीवळ मग जाऊस मग जीवळ मग मात्रात कोणी करू विनंती

ए प्यारे मार करतानी। चर। पुली पुत्र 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 पुत्र। का आज घोस खुली कन्या पुत्र होती जेविक वाटे अरे बाप चले गोरे आपले हा करा विचार कराया पार भाव सिंधू ना शिवंत देणार सकळ आयुष्य खातो काळ सावध एकदा काळ विचार चला विचार करे बाबू चाले गोचारे घर असून 来吧，来吧。来吧

कुळसे देशेन चलेगो बिया वाह वाह प्रकारे रो आवरे झाडी रो पीळ पान पडजावच वाह वाह वा, वा। जरा इतो आवरे उड जावच कंत्राळ पडजाव तिरून लागणी ओशे प्रकारे ती बापू चलेगो बिया वाह कुळसे देशेन कतलेगो मे मेळ लागेलो छी लागियोलो जे आनी आज का घडी घडी वाट पाहे वाह अजून किती आहे अवकाश साधू संत किती प्यारे भायो काय काय कणाशिक आहे धडप मारले जाई रो मिळ लागेलो छी लागियोलो जे आनी Cada galera yeah. eu conheço, आलो मनुष्य देहाशी आलो कोण्या कारणाशी बोलले ते ऋषी साध भावे साधू संत आपले जता जतन चले गेले आपण आहे पण आपण कारण काही मुठी बांध कर आया प्राणी हाथ पसारे जाएगा अरे मुठी बांधता नहीं आया पण हाँ। मुठी में कहीं तरी लाया कहीं तरी लाना क्या तो ना मालो रे एक बार मानवा तो ना

वर लार लार आपण जायचं आपले ना बापू झाले गोसेना सोहळा गोळ घरा सुन करा ना ગોરે શેન નાતી પોતે ન પુન છે ફરણ વાહ વા આચી દાગા દે ભગવાન આચી દે વાપુ ચાલે नंदकरा जय परमात्मा हा एक आत्मा आहेच उन त्रिकाल शांतीचं पुनरुपी मानवे रूप जन्मद हा ना आज जागा दे आज जागा एरेदा जन्मरे जन्म बिहाई दुमार दुमार चेनी वाह नट करताणी हाय जीवन मळ मेलोच वाह संत केदनी प्यारे भाई संताजा संगती रे मार्गगती अकलावा श्रीपती जते ताणी आपण संतेर स्वाद घडे वालों चेनी वाह संतेर संगत दे वाले चेनी वते ताणी ये मनक्यारो ये मानवेरो देव बनेवालो छे देव बनेवालो छे आणि तो हाई बलवान छे वाह वाह वेळ बलवान छे भैया हा। अच्छा सनोक्षनी हाच करा विचार करावा पार भाव अरे राजा रंग चले गे हां फकीर चले गे मोठे मोठे बुलाड चले गे आपण एकदम जाय वाळ एकदम जाय वाह रे राजा चले गोरे औलका पती राजा Get out

से बदलाई हुई जिंदगी विटल हेमा राठौर अंजनवाड़ा इंदू शांति इक्यावन रुपया आत्माराम लक्ष्मण पौर इंदू शांति इक्यावन रुपया विकास रमेश राठौर सावली इंदू शांति एक रुपया आई का सम्राट सम्राट सती सतीश आड़े पार्टी इंदू शांति इक्यावन रुपया रमेश उत्तम पौर इंदू शांति इक्यावन रुपया ओमकार पवार इंदुरसा अगि रुपया पवन तुळशीरा पवार इंदुर शांती एकावन्न रुपया तुळशीरम लक्ष्मण पवार इंदुरसा एकावन्न रुपया भगवान महाराज रमेश गंगाराम राठोड इंदुरसा एकवीस रुपया